माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांचा शपथविधी भाजप कार्यकर्त्यांकडून भव्य जल्लोष साजरा याबाबत वृत्त शिकी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांनी राष्ट्रपती भवनात तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर धुळे महानगर भाजपा कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष व्यक्त करीत जोरदार घोषणाबाजी करत फटाक्यांची आतिषबाजी करत नाचून बुंदी लाडूने या ठिकाणी भरवत जल्लोष साजरा केला अतिशय उत्साह या ठिकाणी धुळे महानगरच्या वतीने या ठिकाणी जल्लोष साजरा करण्यात आला या प्रसंगी डाक्टर सुवाद कर, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे महानगर भाजपा अध्यक्ष गजेंद्र आंबाडकर यांच्या मार्गदर्शनाने धुळे महानगरचे माजी आमदार राजवर्धन कदमपांडे व धुळे विधानसभा प्रमुख अनुप भैया अग्रवाल यांच्या नेतृत्वात हा जल्लोष साजरा करण्यात आला प्रत्येक भाजपा कार्यकर्त्यांनी पाहिलेले स्वप्न माननीय मोदीजी पंतप्रधान हॅट्रिक्स साधलेली बघून सर्वांची छाती अभिमानाने भरून होती पुन्हा भारत देश हा मा, माननीय मोदीजींच्या नेतृत्वात विकसित होणार असून जागतिक महाशक्ती बनणार आहे या गोष्टीचा सा सर्वांना सार्थ अभिमान वाटत होता या प्रसंगी या ठिकाणी ज्येष्ठ नेते लखनजी बतवाल मदनलाल मिश्रा भीमसिंग राजपूत रमनप्पा गौडी विजय महानगर सरचिटणीस जितेंद्र शहा खंडेलवाल यशवंत अंपडकर माजी नगरसेवक भगवान अप्पा गवडी अमोल मासोडे राजेश पवार सौ योगिताई बागुल रावसाहेब नांद्रे नरेश अप्पा चौधरी बिकनप्पा वराडे मुन्ना शितोडे जिल्हा प्रवक्ता श्याम पाटील सोशल मीडिया प्रमुख पवन जाजू मंडळा अध्यक्ष बबनराव चौधरी ईश्वर पाटील जितेंद्र धात्रक भिलेश खेडकर प्रकाश पोड विक्की परदेशी महिला मोर्चा अध्यक्ष वैशालीताई शिरसाट उपाध्यक्ष अनिल दीक्षित ऍडव्होकेट किशोर जाधव नरेश हिरे रमेश करंकाड नंदलाल शर्मा अण्णासाहेब केमनार दिनेश बागुल सुनील कोटावदे शरद चौधरी सुनील चौधरी विवेक कुलकर्णी कमलाकर पाटील सुरेश बहाडकर किरण रानमडे केदार मोरणकर सचिन शेवटकर शेखर कुलकर्णी बिपिन रोकडे नीनाथ पाटील पंकज दात्रक सचिन पाटील सूरज चौधरी भूषण गवडी सागर कोडगिर सुहास आंपडकर बंडू चौगुले प्रकाश उबाडे अनिल सोनार संतोष कंडेलवाल प्रकाश पाटील गीता कटारिया वैभवी दुसांनी रंजनाताई पाटील सुनीताताई सोनार मोहिनी दात्रक उमाताई कोडवले अश्विनीताई सोनार ईना मेवानी प्राजक्ता सोनार वंदनाताई विश्वकर्मा प्रमिलाताई जाधव राजपूत जागृतीताई सोनार आदी मान्यवर पदाधिकारी कार्यकर्ते यांनी या ठिकाणी एकच जल्लोष व्यक्त केला व ढोल ताशांच्या गजरात नाचत गाजत सदर माननीय पंतप्रधान तिसऱ्यांदा मोदी झाल्याने या ठिकाणी एकच जल्लोष साजरा करण्यात आला dectivo que está viva é तब तक इस वक्ते मी मजिस्ट करी आहे मोठा जल्लोष केला आहे पंतप्रधान मोदी साहेबांनी तिसऱ्यांदा शपथविधी घेतलेली आहे आणि आमची अपेक्षा आहे परत मोदी साहेब चौथ्यांदा परत निवडून येणार आणि याच्यापेक्षा जास्त मतांनी आणि जास्त शिताने येणार आणि धुळेकरांतर्फा मोदी साहेबांना शुभेच्छा